अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे शनि अमावस्या. ह्या शनि अमावस्याच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी ही सेवा करायची आहे. आपल्या कितीही प्रखर पितृदोष असू द्या, 7 पिढ्यांचे पितृदोष नाहीसे होतात आणि आपल्याला शांती करायची गरजसुद्धा पडणार नाही. आणि हे उपाय आपल्याला प्रत्येक अमावस्येला करायचंच आहे, पण ही शनिवारी अमावस्या आल्यामुळे आजचं खूप असे विशेष महत्त्व आहे. शनि अमावस्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून स्नान करून जर शक्य असेल तर आपण गंगा स्नान करायचं आहे. गंगेमध्ये स्नान करू शकत नसेल तर घरामध्येच आपल्याला पाण्यामध्ये गंगाचे 2 थेंब, गंगा जलाचे 2 थेंब टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. आणि स्नान करून झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर आपल्याला भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकराला जल अर्पण करायचं आहे, काळे तीळ अर्पण करायचं आहे आणि लाल चंदन अर्पण करायचं आहे. लाल चंदनाचे असे 5 टिळा लावायचा आहे, एक महादेवाला, एक पार्वतीला आणि एक गणेश कार्तिकेय आणि एक अशोक सुंदरी आणि एक टिळा आपल्याला नंदीला लावायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला चंदनाचे टिळा लावून आपल्या पित्रापासून मुक्ती भेटावं म्हणून स्मरण करून महादेवाला विनंती करून यायचं आहे आणि एक तुपाचा शुद्ध दिवा लावून नमस्कार करून यायचा आहे. असे केल्याने सुद्धा आपले पितरांना सद्गती भेटते आणि आपले पित्र प्रसन्न झाले की मग आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये अडथळे येणार नाहीत. आपल्याला कार्यामध्ये खूप अडथळे येत असेल किंवा तुमच्या आरोग्याविषयी काही समस्या असेल, अचानक संकटे येत असेल, धनहानी होत असेल, ह्या अनेक असे समस्या आपल्याला जाणवतात. आपले पित्र संतुष्ट असंतुष्ट असले तर आपल्याला आपल्या कार्यामध्ये खूप असे अडथळे येत असतात. म्हणून आपल्याला आपल्या पित्र संतुष्ट करण्यासाठी अमावस्या हे अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आपण काय करतो, पितृ पंधरवाड्यामध्येच पितरांची <clears throat> सेवा करत असतो, मग नंतर वर्षभर आपल्याला त्या पितरांकडे पाहत नाही. पण आपल्या त्या पित्राचं असंतुष्ट असल्यामुळे आपल्याला खूप असं घरामध्ये समस्या जाणवतात. आणि हे पित्र प्रत्येक अमावस्याला आपल्या धर्तीवर येत असतात आणि ते आपल्या आपल्या घरात येत असतात आणि आपण जर त्यांची काही सेवा उपाय केले नाही तर ते पित्र तसेच परत जातात आणि मग ते अतृप्त होत नाही, मग ते खूप दुःखी होतात आणि मग आपल्याला श्राप देतात असतात. म्हणून आपले पित्र संतुष्ट असणं हे खूप गरजेचं आहे. आणि पित्राचं असं नातं आहे की ते आपल्याशीच अपेक्षा ठेवत असतात, ते दुसऱ्या कोणाही त्यांच्यासाठी काही करत नाही. जसं आपण देवाची पूजा करतो, प्रत्येक लाखो लोक देवाची पूजा करतात, नैवेद्य दाखवतात, प्रत्येक त्यांच्या तिथीनुसार पूजापाठ, होम, होम, हवन, अभिषेक, आरती, नैवेद्य ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. पण पितृदेव असं असतं की ते आपणच करावं लागतं, त्यांची संतुष्टी आपल्यालाच करावं लागते. जर आपल्याकडनं जर चुका झाली, काही आपल्याकडनं आपल्या पितरांची सेवा झाली नाही, तर मग आपल्याला त्याचं खूप असं परिणाम भोगावे लागतात. म्हणून आपण आपल्या पितरांसाठी अमावस्येला तर आवर्जून करायचं आहे. जर तुम्हाला खूप काही असं पितृदोष असेल, कोणी जरी कुंडलीमध्ये सांगितलं असेल, तर तुम्ही लगातार हे 40 दिवस उपाय करू शकता. जर तुम्हाला फक्त अमावस्येलाच करायचं असेल तर तरीही पण तुम्ही हे उपाय करू शकता. आपल्याला काही जास्त खर्च लागणार नाही. फक्त एक मूठ आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे आणि त्याच्यात फक्त पाणी टाकायचं आहे, त्याच्यात मीठ अजिबात टाकायचं नाही आणि मग ते शिजून घ्यायचं आहे. जेवढं भात आपण तांदूळ घेतलेला आहे तेवढं भात पूर्ण शिजून घ्यायचं आहे. एका पत्रवाळीमध्ये ते भात काढून घ्यायचं आहे थंड झाल्यानंतर. मग त्या भातावरती एक चम्मच दही, थोडेसे काळे तीळ अर्पण करायचं आहे आणि ते पत्रवाळी दही भाताची जी पत्रवाळी आहे ते फक्त 12 ते 12:30 ह्या वेळेमध्येच आपल्याला आपल्या गच्चीवर किंवा गॅलरीमध्ये किंवा अंगणामध्ये असं जिथं कावळे येतील तिथं ते भात आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आणि भात ठेवल्यानंतर पाणी घ्यायचं आहे. पाणी उलटं 3 वेळेस फिरवायचं आहे. देवाला आपण नैवेद्य दाखवताना पाणी सरळ फिरवत असतो, म्हणून पितरांना हे उलटं फिरवायचं असतं. म्हणून आपण ते भात नैवेद्य दाखवून आपल्या पित्राला स्मरण करून दक्षिणेकडे तोंड करून थोडंसं साईडला पाणी ठेवायचं आहे आणि पत्रवाळी भाताची ठेवायची आहे. आणि मग ते आपले कावळे म्हणजे पित्र <clears throat> कावळ्याच्या रूपामध्येच आपले पित्र धर्तीवर येत असतात. भगवंतांनी वरदान दिलेलं आहे, जो कोणी कावळ्याला घास घालेल त्यांचे पित्र संतुष्ट होतील आणि त्या कावळ्याच्या आत्म्यामध्ये रूपामध्येच आपले पितरांची आत्मा समावलेली असते. म्हणून कोणतेही ज्या काही श्रद्धा विधी ज्या काही मेलेल्या माणसाची विधी करत असतात, तर ते 3 दिवसाची असो, 12 दिवसाची असो किंवा वर्ष श्रद्धा असो किंवा पितृपंधरवाड्यामध्ये असो, फक्त कावळ्यालाच घास खाऊ घालत असतात. जर कावळा खाऊ घातला, कावळा खाल्ला आपण दिलेला घास, तर असं म्हणलं जातं की आपले पित्र संतुष्ट होत असतात. आणि कुठं कुठं बघा कावळा घास घेतच नाही आणि कावळ्याची वाट पाहतो तरीही कावळा येत नाही. तर अशा ठिकाणी असं मानलं जातं की त्यांचे पितरांची आत्मा खूप दुःखी आहे, असंतुष्ट पित्र आहेत, म्हणून ते पटकन कावळे येत नाहीत. तर ह्या सगळ्या गोष्टी घडत असेल तर लक्ष तुम्ही द्या आणि आपल्या पितरांची आवर्जून सेवा करा. दर अमावस्याला पितरांसाठी आणि 12 ते 12:30 ह्या वेळामध्ये मीठ थोडंसं मूठभर तांदूळ शिजून दही भात तुम्ही दररोज ठेवा. असे दररोज ठेवला तरी काही हरकत नाही. पित्र काही वाईट नाहीत, पित्र ही आपलेच आहेत, आपलेच पूर्वज आहेत. त्यांच्यामुळेच आपलं घर चालतं, त्यांच्यामुळेच हे पुढे सगळं काही चालत असतं. म्हणून आपले जिवंत असताना काही आपल्याला तकलीफ दिले असतील, त्रास दिले असतील, पण ते गेल्यावर ते देव होतात. म्हणून त्यांचं मनातले काही वाईट विचार न करता आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी आपण दर अमावस्याला आवर्जून दही भाताचं नैवेद्य आवर्जून आपल्याला द्यायचं आहे 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये. आणि खूप काही पितृदोष असेल तर लगातार तुम्ही 40 दिवस देऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी दहीभात आपल्याला बाहेर ठेवायचा आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी त्यांच्या नावानं काही अशा वस्तू आपल्याला दान द्यायच्या आहेत. म्हणजे त्यांचं स्मरण करून तुम्ही एखादी गरजूंना चप्पल देऊ शकता. आता कसं गरमीचे दिवस आहे, गरीब लोकांना, किंवा एखादी छत्री देऊ शकता, किंवा तुम्ही एखादी माठ दान करू शकता की गरमीच्या याच्यामध्ये कोणी जर थंड पाणी पिलं तर त्यांची आत्मा संतुष्ट होईल. किंवा तुम्ही एखादी कॉटनचे कपडे देऊ शकता आपल्या पितरांच्या स्मरणासाठी. आणि शनि अमावस्या आहे पितरांसाठी सद्गतीसाठी अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. म्हणून आपल्याला ह्या सेवा आवर्जून करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये खूप काही नकारात्मकता आहे, छोट्या छोट्या गोष्टीमुळे खूप भांडणे होत असतात, काही एकमेकाचं पटत नाही, सगळ्या काही गोष्टी आपल्याकडनं आपल्या घरामध्ये घडत असतील तर अमावस्येच्या दिवशीसुद्धा आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो उपाय आहे, एक मूठभर भात घ्यायचा आहे, जसं त्याच्यात आळणी टाकायचं नाही, ते शिजून घ्यायचं आहे. एका पत्रावळीमध्ये ठेवायचं आहे. त्या पत्रावळीमध्ये एक चमच दही टाकायची आहे, वरून थोडंसं कुंकू टाकायचं आहे. कुंकू घेऊन पूर्ण घरामध्ये फिरून घ्यायचं आहे आणि मग मुख्य दरवाजासमोर जाऊन त्या भात हातामध्ये पत्रवाळी घेऊन 7 वेळेस फिरवायचं आहे. ओम चैतन्य गोरक्षाय नमः, ओम चैतन्य गोरक्षाय नमः ह्या मंत्राचा जप करून आपल्या 7 वेळेस घरावरून उतरून घ्यायचं आहे. आणि ते जिथं 3 रस्ते असे एकमेकांना येतात तिथं नेऊन ते भात ठेवून द्यायचं आहे. आणि भात ठेवून झाल्यानंतर आपल्याला परत मागे फिरून बघायचं नाही. आणि घरात येण्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, हात पाय तोंड धुवून थोडंसं पाणी आपल्या अंगावर शिंपडूनच मग आपण घरामध्ये यायचं आहे. हे उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हे अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. आपल्या घरामधली जे काही नकारात्मकता आहे, कटकट आहे, नजरदोष आहे, करणी बाधा आहे, ह्यापासून सगळे काही आपल्याला सुरक्षा प्रदान होते आणि आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात.
म्हणून ही सेवा आपल्याला अमावस्याच्या दिवशी करायची आहे. ही सेवासुद्धा आपल्याला 12 ते 12:30 ह्या वेळेतच करायचं असतं. आणि ही सेवा पुरुष शक्यतो पुरुषांनी करावं. काही कारणाने पुरुष जर नसेल तर मग महिलांनी केलं तरीही चालेल. आणि ही शनिवारी अमावस्या असल्यामुळे खूप अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. त्याचबरोबर आपले मुलं जरी चिडचिड करत असतील तरीही तुम्ही एक मुलांवरती एखादी नारळ उतरून तुम्ही फेकून देऊ शकता. असे केल्याने सुद्धा मुलांच्या जे नजर लागलेली आहे, जे नकारात्मकता आहे, जे करणीबाधा, जे काही तुडवा वगैरे झाला असेल तर त्या सगळ्या गोष्टीपासून सुटका भेटते. छोटे मुलं असतील तर मुलांवर आवर्जून हे नारळ उतरून तुम्ही अमावस्येच्या दिवशी फेकू शकता. तर अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी ही सेवा तुमच्याशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हे लिहायला तुम्हाला पैसे काही लागणार नाहीत आणि लाईक करायलासुद्धा काही पैसे लागणार नाहीत. म्हणजे लाईक केल्याने, कमेंट केल्याने, सबस्क्राईब केल्याने असेच नवनवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असते.